दरम्यान सत्कार करण्यामध्ये गैर काय आहे अशी भूमिका खासदार अमोल कोल्हे यांनी घेतली आहे. तर तुम्ही नापास झाल्याची खंत असल्याची टीका Amol Mitkari यांनी केली आहे.
या त्यांच्या भावना या स्वाभाविक आहेत. शिवसेनेमध्ये जे काही घडलं त्यानंतर त्यांच्या या भावना तीव्र असणं हे स्वाभाविक आहे. परंतु आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी उलट राजकीय सुसंस्कृतपणाचा परिचय या कार्यक्रमातून करून दिलेली ही स्टेट्समनशिप आहे. स्वतः पवार साहेब हे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष आहेत आणि त्या अंतर्गत होत असलेल्या कार्यक्रमाला पवार साहेबांनी उपस्थित राहणं, मला वाटतं यामध्ये कोणतंही राजकारण आणण्याची आवश्यकता नाही.
Sanjay राऊतांना टीका करण्याचा अधिकारच काय आहे? आता कोणी कोणाला पुरस्कार द्यावं हा ज्या त्या पुरस्काराचा प्रश्न आहे. एकनाथ शिंदे साहेबांना जर पवार साहेबांनी पुरस्कार दिला असेल तर यांना मनात अस्वस्थ होणं हे साहजिक आहे. त्यांना असं वाटतं की मला असा पुरस्कार का नाही मिळाला. ज्यावेळेस Sanjay Raut साहेब त्याच्यासाठी कॅपेबल होतील त्यावेळेस त्यांचा पण पुरस्कार दिला जाईल. पण दुसऱ्याच्या घरातला मुलगा फर्स्ट क्लास आला आणि आपण नापास झालो अशी जी खंत असते ना, तशी खंत त्यांच्या मनामध्ये आहे. त्याच्यामुळे म्हणूनच ते Sanjay Raut आहेत.
Zee 24.